गोष्ट आहे धनावर बसून भीक मागणाऱ्या भिकाऱ्याची. अशा व्यक्तीला आपण कदाचित खुळा, बावळट, वेडा म्हणू शकतो. पण याची वाजवी दोन कारणं किंवा असू शकतात. ती म्हणजे एकतर त्याला माहीत नाही की त्याच्याखाली धन गाडलेलं आहे किंवा त्याला भीक मागण्याची सवय लागली असावी. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आरवी. गेल्या 10-15 वर्षापासून आम्ही व्यसनमुक्ती क्षेत्रामध्ये काम करत आहोत. अनेकदा गाडलेल्या धनावर बसून भीक मागण्याची अवस्था मी पाहतो ती म्हणजे व्यसनी लोकांमध्ये आणि बॅड हॅबिट असलेल्या लोकांमध्ये. कारण त्यांना प्रेम करणारे, त्यांच्यासाठी काही करणारे पालक असतात, संकटांना खंबीररित्या समोर जाणारी, खांद्याला खांदा लावून समोर जाणारी पत्नी असतात, मुलं बाळं असतात, नोकरी असती, पैसा असतो, घरदार असतं, सगळे सुख असूनसुद्धा त्या सुखातले हे दुःखी लोक असतात. आणि अशातलाच एक दुःखी व्यक्ती माझ्याकडं आला होता, जो सर्व सुखाने परिपूर्ण होता, तरी तो नशेकडून अर्थात दारूकडून सुखासाठी मोहताज होता. तर मित्रांनो, अशा लोकांना जे सुखात दुःखी असतात त्यांना मी दुःखाचे शिल्पकार म्हणतो. जसा एखादा शिल्पकार दगडामधून मूर्ती, सुंदर मूर्ती तयार करतो आणि त्याला विचारलं कशी बनवली, तर तो म्हटलेला आहे की मी ह्या दगडातून अतिरिक्त न लागणारा दगड बाजूला केला, त्याच्यामुळं ही एक सुंदर मूर्ती घडलेली आहे. तसाच दुःखाचा शिल्पकार जो तो व्यक्ती माझ्याकडं आला होता, त्यांनी त्याच्या सगळ्या सुखी जीवनामधून त्यांनी त्याचं सगळं दुःख सुख बाजूला काढलं होतं आणि त्यातून एक सुंदर दुःखाची मूर्ती तयार केली होती. आणि त्या मूर्तीचा भक्तही तो झाला होता, पुजारीही झाला होता आणि उपासकही झाला होता आणि तिच्या सौंदर्याच्या मोहात पडला होता. त्या सुंदर दुःखाच्या मूर्तीचं तो मोठ्या चवीने आपल्या जीवनाचं दुःख मला सांगू लागला. पण मला मुळात पटतच नव्हतं की तो दुःखी आहे. पण माझ्या लक्षातही आलं होतं की हा दुःखाचा शिल्पकार असल्यामुळं तो नी ही दुःखाची मूर्ती तयार केलेली आहे. पण अशा अनेक दुःखाच्या शिल्पकारांच्या संपर्कात आल्यामुळं किंवा त्यांना मदत करता करता मी सुद्धा एक सुखाचा आणि आनंदाचा शिल्पकार झालो आहे. तसं व्यसनी असू किंवा निर्व्यसनी असू, माणसाचा स्वभावच आहे की आहे त्या गोष्टीपासून तो समाधानी राहण्यापेक्षा नाही त्या गोष्टींसाठी तो असमाधानी असतो, म्हणून तो दुःखी असतो. असाच हा काही व्यक्ती होता.
पण समुपदेशनाच्या सेशनमधून ज्यावेळेस या दुःखाच्या शिल्पकाराला मी त्या दुःखाच्या शिल्पामधून म्हणजे मूर्तीमधून सुखाची एक आनंदाची एक मूर्ती तयार करण्यास मदत केली आणि त्याच्या निदर्शनास आणून दिलं की खरोखर मुळात तू सुखी आहेस, आनंदी आहेस, परंतु स्टेट ऑफ माइंड आणि ह्या व्यसनामुळं तू दुःखी होत आहेस. हे त्याच्या लक्षात आल्यानंतर त्याच्याकडं एक दुःखाचं कारण संपलं होतं आणि तो मुळात एक श्रीमंत आहे त्याच्या लक्षात आलं होतं. म्हणजे एक कौटुंबिक श्रीमंत, एक higher middle class stable लाईफमध्ये तो सुखी होता. अर्थात मी as a treasure detector, ज्याला आपण मॉलच्या बाहेर बघतो मेटल डिटेक्टर असतात, ट्रेझरर डिटेक्टर म्हणून मी त्याला त्याच्या खाली लपलेलं, त्याच्याजवळ असलेलं धन सापडून देण्यास त्याला मदत केली. अनेकदा मित्रांनो, तुम्ही आम्ही सुद्धा अशाच पद्धतीने वागत असतो. अर्थात धनावर बसून भीक मागणारा भिकारी आमच्यातसुद्धा जागृत होतो. पण ज्यावेळेस तो जागृत होतो त्यावेळेस त्याला नक्की वर खाली आजूबाजूला बघून आपण प्रेरणा दिली पाहिजे की किंवा आठवण करून दिली पाहिजे की कदाचित तू धनावर बसून भीक मागणारा भिकारी तर नाही ना, किंवा त्या भिकाऱ्यासारखा तर वागत नाही ना, असं होण्याची शक्यता असते. तर समाजामध्ये आज अनेक बहुतांशी असे अनेक श्रीमंत आहेत जे धनावर बसून भीक मागत आहेत. अर्थात कौटुंबिक सुख समाधान, परिवारामध्ये प्रेम करणारी लोकं आहेत, अर्थात ते सुखी आहेत, तरी त्या सुखात ते दुःखी असण्याचं भासून ते सुखासाठी नशेकडनं मोहताज आहेत. तर अशा प्रत्येकांसाठी एकदा तरी मी सांगेल की आपल्या असलेल्या उपलब्ध सुखाकडं, ती पत्नी असेल, गोंडस लेकरं असतील, प्रेम करणारे आईबाप असतील, असेल ती नोकरी असेल, या सगळीकडं श्रीमंती आणि सकारात्मक दृष्टिकोनातून पहा. मग तुमच्या लक्षात येईल की तुम्ही धनावर बसून भीक मागणारे भिकारी आहात. धन्यवाद.